छत्रपती संभाजीनगरमधून संभाजीनगरमध्ये देखील एकाच दिवशी 8 सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संभाजीनगरचं राजकारण हे तापण्याची शक्यता आहे. चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होणाऱ्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आज सभांचा धडाका पाहायला मिळणार आहे. दिवसभरामध्ये वेगवेगळ्या 8 सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील सभा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्यांच्यासह अजून 8 नेत्यांच्या सभा वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहेत, रॅली होणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री संजय राठोड, बाळासाहेब थोरात अशा नेत्यांच्या सभा होणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, आज संभाजीनगरमध्ये सभांचा धडाका असणार आहे, कशा पद्धतीने या सभांचं आयोजन करण्यात आलंय?
हा नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्याचं राजकीय वातावरण जे आहे ते अत्यंत तापलेलं आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 नेत्यांची जे आहे ते सभा देखील आणि रॅली पार पडणार आहे. यामध्ये जर मुख्य बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील सायंकाळी 6 वाजता जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारार्थ सभा पार पडणार आहे. त्यानंतर शिवसेना उमठा गटाचे जे उमेदवार आहे चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ जर बघितलं तर सुषमा अंधारे यांची देखील सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडणार आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर बाळासाहेब थोरात आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा प्रचार देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार तयार चालू आहे आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये वेगवेगळ्या सभा ज्या आहेत ते सुरू झाल्याच्या पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या चौरंगी लढत होणार आहे. त्यामुळे आता एमआयएमचा खासदार देखील या ठिकाणी, उमेदवार देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि ते एमआयएमचे असदुद्दीन ओवैसी हे छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील 2 दिवसापासून मुक्कामी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मागील 2 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे त्या सभा देखील होत आहे आणि आज देखील त्यांची सभा जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. आणि वंचित बहुजन पार्टीकडून जर बघितलं तर अख्तर खान उमेदवार आहे आणि त्यांच्या प्रचारात देखील आता सुजत आंबेडकर हे देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहे. आज दिवसभर त्यांचा दौरा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर संपूर्ण 8 सभा ज्या आहेत पक्षाकडून आता नेत्याकडून आयोजित करण्यात आल्या आणि त्या सभा ज्या आहेत त्या सायंकाळपर्यंत पार पडणार आहे.
जी जी, चौथ्या टप्प्यातील मतदान संभाजीनगरमध्ये होणार आहे, त्या दृष्टीने कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे?
नक्की जर बघितलं चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचं आणि मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. त्या अनुषंगाने जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आता राजकीय नेते जे आहे ते आता मतदानाला सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत आहे. अक्षरशः जर बघितलं सकाळी पहाटपासूनच जे आहे नेते आता प्रचारासाठी जे आहे ते रिंगणात उतरलेले पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीकडून जर बघितलं चंद्रकांत खैरे हे देखील आता रिंगणात उतरले आहे, तर महायुतीकडून शिंदे गटाला ही जागा सोडण्यात आली आणि संदीपान भुमरे त्या ठिकाणी उमेदवार आहेत. संदीपान भुमरे जर बघितलं तर मॉर्निंग वर्क पासूनच आता जे आहे ते प्रचाराला आता त्यांनी मुसंडी घेतल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रत्येक कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या दारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जो आहे तो आता उमेदवार करताना पाहायला मिळत आहे. तसंच बघितलं तर एमएम चे उमेदवार इम्तियाज जलील हे देखील आता कन्नड असो, वैजापूर असेल या शहरांमध्ये आता सभा घेत आहे. त्या ठिकाणी जर बघितलं तर मतदारांच्या दारोदारी जाताना पाहायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.